The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मोजमिल. HIMAYATNAGAR शहर नगरपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपल्यासोबत वार्ड क्रमांक सतराचे नगरसेवक अ, पदाचे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांनी कोणकोणते आपले विकास मुद्दे आणि कोणकोणत्या समस्या त्यांना जाणवल्या, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत वार्ड क्रमांक सतराचे नगरसेवक. सर, काय सांगणार आहे?
मी सुभाष पोतन्ना बलपेलवाड, शिवसेना पक्षाकडून आमदार साहेबांनी मला तिकीट डिक्लेअर केलेलं आहे, बाबुराव साहेब कोहळीकर. माझ्या शेतामध्ये बारारी टंडा आहे शंभर वर्षापासून, तिथं पिण्याची सोय नाही, नाली नाही, काही नाही. जे काँग्रेस पक्ष आतापर्यंत जे सत्तेमध्ये होता ते विकास काम काही केलेलं नाही. तिथं आज घडीला नाली आणि पियाला पाणी नाही. आणि तसंच फुलेनगर आहे, त्याची बी तेच बिकट अवस्था आहे. राहायला तिथं घर नाही, घरकुल नाही आणि पाण्याची सुद्धा सोय नाही आणि एक पण तिथं बोर नाही. हे म्हणजे दोन तीन काम आहेत तिथं, घ- नळ, पियायला पाणी आणि रोड, हे पहिलं मूलभूत जे समस्या आहेत हे विकास मी करणार. ओके.